नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या AL Academy या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण I C D S अंगणवाडी मुख्य सेविका भरती दोन हजार पंचवीस तेवीस फेब्रुवारी म्हणजेच आज झालेला पहिल्या शिफ्टचा पेपर पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचा आहे व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचा आहे. तर पाहूया प्रश्न क्रमांक पहिला, मनोधैर्य योजनेची अंमलबजावणी कोणत्या दिवशी करण्यात आली? मनोधैर्य योजनेची अंमलबजावणी तर तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक पहा, दोन ऑक्टोबर दोन हजार तेरा या दिवशी मनोधैर्य योजनेची अंमलबजावणी करण्यात आली. प्रश्न क्रमांक दुसरा, दरवर्षी देशभरात कोणता महिना पोषण महिना म्हणून साजरा करतात? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, सप्टेंबर महिना दरवर्षी देशभरात पोषण महिना म्हणून साजरा करतात. प्रश्न क्रमांक तिसरा, किशोरवयीन मुलींना पोषणासाठी किती कॅलरीज आवश्यक असते? किशोरवयीन मुलींना पोषणासाठी किती कॅलरीज आवश्यक असतात? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, दोन हजार चारशे एवढ्या कॅलरीज किशोरवयीन मुलींना पोषणासाठी आवश्यक असतात. प्रश्न क्रमांक चौथा, केंद्र शासनाने पाळणा घर योजनेची मार्गदर्शक तत्त्वे कोणत्या दिवशी लागू केली? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, एक जानेवारी दोन हजार सोळा या दिवसापासून केंद्र शासनाने पाळणा घर योजनेची मार्गदर्शक तत्त्वे लागू केली. पाहूया प्रश्न क्रमांक पाचवा, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, दोन हजार सात या दिवशी राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक सहावा, भारतात कोणत्या वर्षी अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा लागू करण्यात आला? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, एकोणीसशे छप्पन या वर्षीपासून भारतात अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा लागू करण्यात आला. पाहूया प्रश्न क्रमांक सातवा, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना कधी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन, दोन हजार पंधरा या वर्षापासून प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना सुरू झाली आहे. पाहूया प्रश्न क्रमांक आठवा, सत्यशोधक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? सत्यशोधक समाजाची स्थापना तर ऑप्शन क्रमांक चार, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली आहे.
पाहूया प्रश्न क्रमांक नववा, भारतीय संविधानात मूलभूत कर्तव्य कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे समाविष्ट केले? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक बेचाळीसव्या घटना दुरुस्तीद्वारे भारतीय संविधानात मूलभूत कर्तव्य समाविष्ट केले आहेत. पाहूया प्रश्न क्रमांक दहावा, भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत हक्कांचा समावेश करण्यात आलेला आहे? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन पहा, एकूण सात मूलभूत हक्कांचा समावेश भारतीय राज्यघटनेत करण्यात आलेला आहे. पाहूया प्रश्न क्रमांक अकरावा, कौटुंबिक हिंसाचार कायदा कोणत्या दिवशी लागू करण्यात आला? कौटुंबिक हिंसाचार कायदा. तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन पहा, तेरा सप्टेंबर दोन हजार पाच या दिवशीपासून कौटुंबिक हिंसाचार कायदा लागू करण्यात आला. पाहूया प्रश्न क्रमांक बारावा, राष्ट्रीय साक्षरता अभियान यांची सुरुवात कोणत्या वर्षापासून करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या वर्षापासून राष्ट्रीय साक्षरता अभियान याची सुरुवात करण्यात आली. पाहूया प्रश्न क्रमांक तेरावा, खालीलपैकी कोणते जगातील सर्वात मोठे धरण आहे? खालील दिलेल्यापैकी जगातील सर्वात मोठे धरण. तर ऑप्शन क्रमांक एक हिराकूड हे धरण सर्वात मोठे धरण आहे. पाहूया प्रश्न क्रमांक चौदावा, राज्यघटनेतील कोणत्या कलमामध्ये समानतेच्या अधिकारांचे विवेचन आहे? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन कलम चौदा ते अठरा यामध्ये राज्यघटनेतील समानतेच्या अधिकारांचे विवेचन आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा, काकोरी कटाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले? काकोरी कटाचे नेतृत्व. तर ऑप्शन क्रमांक एक चंद्रशेखर आझाद यांनी काकोरी कटाचे नेतृत्व केलेले आहे. पाहूया प्रश्न क्रमांक सोळावा, महाराष्ट्र शासनाने महिलांच्या सक्षमीकरणासाठी कोणती योजना सुरू केली? तर ऑप्शन पहा तीन अस्मिता योजना ही महाराष्ट्र शासनाने महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू केलेली योजना आहे. पाहूया प्रश्न क्रमांक सतरावा, महाराष्ट्रामध्ये कोणत्या भागात सर्वात कमी जंगले आढळतात? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन मराठवाडा या भागामध्ये महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले आढळतात.
पाहूया प्रश्न क्रमांक अठरावा. I C D S अंतर्गत किशोरी शक्ती योजना कोणत्या वयोगटातील मुलींसाठी आहे? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन, अकरा ते चौदा या वयोगटातील मुलींसाठी I C D S अंतर्गत किशोरी शक्ती योजना आहे. पाहूया प्रश्न क्रमांक एकोणीसवा. सर्वसाधारणपणे किती लोकसंख्येमागे एक अंगणवाडी असते? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक, एकूण एक हजार लोकसंख्येमागे सर्वसाधारणपणे एक अंगणवाडी असते. पाहूया प्रश्न क्रमांक वीसवा. ध्वज दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ध्वज दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक दोन, सात डिसेंबर या दिवशी दरवर्षी ध्वज दिन साजरा केला जातो.